नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. गुरुपुष्य अमृत योग म्हणजेच गुरुपुष्य नक्षत्र योग. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्यामृत योग पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येतो. यंदा पितृपक्षात सव्वीस सप्टेंबर रोजी हा योग जुळून आला आहे. उद्या पितृ पंधरवाड्यात येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व अधिक आहे. ते कसे आहे ते आपण बघूया. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. गुरुपुष्यामृत योग हा पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येतो. यंदा पितृपक्षात सव्वीस सप्टेंबर रोजी हा योग जुळून आलेला आहे. गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर गुरुपुष्यामृताच्या योगावर सोने चांदी खरेदी करतात. याशिवाय गृहप्रवेश, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी आणि नवीन व्यवसायाची सुरुवात करतात. विद्यारंभ म्हणजेच शिक्षणाची सुरुवात केली जाते. पितृपंधरवाडा सुरू असल्याने अनेक जण या काळात नवीन खरेदी, नवीन कामाची सुरुवात टाळतात. परंतु हा काळ केवळ शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला गेला आहे. तसेच या दिवशी गुरुमंत्र व देवाचे नामस्मरण तसेच इतर सर्व धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्यास सेवेकऱ्यांना अत्यंत लाभ होतो. पितृपंधरवाडा सुरू असल्याने या मुहूर्तावर दान धर्म करून अधिक पुण्य पदरात पाडून घेता येते. तसेच असे केल्याने पितरांचा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लाभून घरात भरभराट होते. पुष्यामृत गुरुवारी येणे हा योग दुर्मिळ आहे, म्हणूनच आपण याला अमृत योग असे संबोधितो. या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि गणपती शंकराची पूजा करावी. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत. पण मग शंकर आणि गणपती यांची पूजा आज का करतात असा प्रश्न आपल्याला पडतो. तर शंकर हे संकटमोचक तर गणपती हे बुद्धिदाता मानले जातात. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण करणेही तितकेच महत्त्वाचे असते. म्हणून या निमित्ताने त्या दोहोंचीही पूजा योजली असावी. घरातील ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच देव्हाऱ्यात उजव्या कोपऱ्याला श्रीसूक्त, पुरुष सूक्त वाचून पंचोपचार पूजा करून कलश स्थापना केल्यास घरात धन धान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत हा मुहूर्त शुभ असला तरी विवाह किंवा मंगल कार्यासाठी तो निषिद्ध मानला जातो. कारण गुरुपुष्यामृत या मुहूर्तावर खुद दत्तगुरूंची कृपादृष्टी असते. दत्तगुरू वैराग्याचे प्रतीक मानले जातात. वैराग्य येऊन कसे चालेल, म्हणून या मुहूर्तावर खरेदी विक्री करावी, पण मंगल कार्य टाळावे.
तसाही सध्या पितृ पंधरवाडा सुरू असल्यामुळे शुभ कार्याला स्थगिती मिळाली आहेच, परंतु या काळात विवाहाची बोलणी करण्यास, तारखा नक्की करण्यास काहीच हरकत नाही. तर अशी होती पितृ पंधरवाड्यातली गुरुपुष्यामृत योगाची महत्त्वाची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.